साताऱ्याच्या पालकमंत्री पदासाठी जोरदार रस्सीखेच, महायुतीच्या चारही मंत्र्यांना पालकमंत्री पदाची आस. राज्यामध्ये महायुतीचे सरकार आल्यानंतर मंत्रिमंडळ विस्तारही झाला आहे. इतिहासामध्ये पहिल्यांदा सातारा जिल्ह्याला चार कॅबिनेट मंत्रिपदे मिळाली आहेत. त्यामुळे सगळीकडे उत्साह दिसतोय. पण पालकमंत्री कोण याचं घोडं अजूनही अडतंय. खरं तर ही माळ आपल्याच गळ्यात पडावी अशी चौघांची इच्छा आहे. मात्र बोलून कोणच दाखवत नाही. सगळेच वरिष्ठांकडे बोट करत आहेत. पण पालकमंत्री पदाच्या घोड्यावर नक्की कोण बसणार याबाबत जिल्हावासियांमध्ये उत्सुकता लागून आहे. सातारा जिल्ह्यात यावेळी महायुतीने आठही मतदारसंघामध्ये बाजी मारली आहे. वरिष्ठांनीही आठ पैकी चार आमदारांना कॅबिनेट मंत्री करून नवा इतिहास रचला आहे. आता मंत्रिपदाची माळ गळ्यामध्ये पडल्याने चौघांच्याही मनामध्ये आनंदाच्या उकळ्या फुटत असल्या तरी साताऱ्याच्या पालकमंत्री पदाची माळही आपल्याच गळ्यात पडावी अशी आशा त्यांना लागून राहिली आहे. सातारा हा आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्यामुळे या जिल्ह्याचे नेतृत्व करण्याची संधी आपल्यालाच मिळावी असे प्रत्येक नेत्याला वाटते. साहजिकच मंत्री शंभूराजे देसाई, मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, मंत्री जयकुमार गोरे आणि मकरंद आबा पाटील या चौघांनाही असे वाटले तर नवल नाही. पण आता संधी एकालाच मिळणार असल्याने धाकधूक वाढली आहे एवढंच. छत्रपती उदयनराजेंनी केली गोची. भाजपचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी साताऱ्याचे पालकमंत्री पद छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनाच मिळावे अशी थेट मागणी केल्याने इतर तिघांची चांगलीच गोची झाली आहे. तोंड दाबून बुक्क्यांचा मार अशी त्यांची परिस्थिती मांडली जात आहे. पालकमंत्रीपद आपल्यालाच मिळावे यासाठी सुप्त रस्सीखेच सुरू आहे. भाजपमधील दोन्ही मंत्र्यांना आणि त्याचबरोबर महायुतीतील इतर दोन मंत्र्यांनाही पालकमंत्रीपद आपल्यालाच मिळावे असं वाटत आहे. त्यामुळे हा तिढा सोडवण्यासाठी अडीच वर्षांचा फॉर्म्युला राबवला जाणार का याकडेही साऱ्यांच्याच नजरा आहेत.